जन्माला आलो आणि तुमचा भक्त झालो याहून अधिक आनंद कोणता. तर सर्व माझ्या स्वामी भक्तांना श्री स्वामी समर्थ. तर आज मी तुम्हाला सोमवती अमावस्येचे काही उपाय आणि काही सेवा सांगणार आहे. तर बघा, जी अमावस्या सोमवारी येते त्या अमावस्येला सोमवती अमावस्या असं म्हटले जाते. तर ही अमावस्या सोमवारी बारा वाजून बारा मिनिटाने दुपारी चालू होणार आहे. तर ती मंगळवारी आठ वाजून बत्तीस मिनिटाने सकाळी संपणार आहे. तर म्हणजे सोमवारी पूर्ण दिवस अमावस्या आहे. तर या दिवशी आपल्याला कोणकोणते उपाय करायचे आहे तर ते आज आपण पाहणार आहोत. तर सर्वप्रथम आपण जेव्हा सकाळी उठतो तेव्हा सकाळी उठून अगोदर आपले जे दरवाजे, तुमची जर साफसफाई करायची असेल तर या दिवशी करणे खूप योग्य मानले जाते. तर आपले दरवाजे साफ करून घ्यायचे आहे. घर जा जाळे वगैरे लागले असेल घरामध्ये तर ते स्वच्छ करायचे किंवा इतर दुसरी कोणती स्वच्छता करायची असेल तर ती पण आपल्याला अमावस्येच्या दिवशी करायची आहे. आणि त्यानंतर आंघोळ वगैरे करून आपल्याला उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं आहे. आता बऱ्याच जणांना माहीत असेल किंवा नसेल पण की हळदीचं लेपन कसं करायचं आहे. तर छो म्हणजे चम्मचभर हळद घ्यायची आहे, त्याच्यामध्ये गोमूत्र टाकायचं आहे आणि त्यामध्ये चंदन तुम्ही टाकू शकता किंवा नाही टाकलं तरी पण चालेल. तर हे तीन गोष्टी घेऊन आपल्याला ते मिक्स करायचं आहे, हळद, गोमूत्र आणि चंदन, किंवा चंदन नाही घेतलं तरी चालेल, हळद आणि गोमूत्र. याने काय करायचं आहे आपल्याला म्हणजे ते मिक्स करायचं आहे आणि आपला उंबरठा साफ करायचा आहे अगोदर कपड्याने आणि त्यानंतर पूर्ण उंबरठ्यावर लेपन करायचं आहे हळदीचं. त्यानंतर उंबरठ्याची पूजासुद्धा आपल्याला करायची आहे हळद कुंकू लावून आणि त्याला धूप दीप दीप देखील दाखवायचा आहे. तर अशा प्रकारे करायचं आहे. आणि त्याचप्रमाणे आपल्याला उतारेसुद्धा काढायचे आहे. तर आता उतारे कसे काढायचे आहे, घरामध्ये एखाद्या व्यक्ती बिमार असेल तर त्यांच्यावरून सात वेळा आपल्याला नारळाचा उतारा काढायचा आहे. त्यानंतर वाहनांचासुद्धा आपल्याला उतारा काढायचा आहे. तर वाहनावरून कसा की आपलं टू व्हीलर असेल, फोर व्हीलर असेल तर अगोदर स्वच्छ करून घ्यायची आहे. नंतर पूजासुद्धा करायची आहे वाहनाची आणि सात वेळा त्याच्यावरून गाडीवरून आपल्या उतारा करायचा आहे. आणि श्री स्वामी स समर्थ या मंत्राचा जप करता करता आपल्याला सात वेळा उतारा करायचा आहे. आणि उतारा करताना गाडी जागच्या जागीच आपल्याला चालू ठेवायची आहे. त्यानंतर जमिनीवर नारळ फोडून हातपाय धुवून आपल्याला घरात यायचं आहे आणि स्वामी महाराजांना मुजरा करायचा आहे. तर अशा प्रकारे आपल्याला गाडीचे देखील उतारा करायचा आहे. आणि गाडी गाडीमध्ये आपल्याला म्हणजे आता गाडी चालवतो आपण, तर गाडी चालवताना असं आपण आपण जरी चांगली चालवत असू रस्त्याने गाडी, तरी समोरचा व्यक्ती चाल चांगलं चालवेलच याची काही गॅरंटी आपण देऊ शकत नाही किंवा संकट का कधी येईल काहीच सांगता येत नाही. त्यामुळे ना आपले रक्षण व्हावे गाडी चालवताना, त्यासाठी आपल्याला पांढऱ्या मोहरी उजव्या हातामध्ये घेऊन त्याच्यावर अकरा वेळा वेदोक्त वल्गसूक्त याचं पठण करून पिवळ्या कापडामध्ये ते आपल्याला बांधायचे आहे आणि त्या पिवळ्याच धाग्याने पिवळ्या कपड्यामध्ये घेऊन आपल्याला शिवून घ्यायचं आहे आणि इंजिनमध्ये आत आपल्याला ताराच्या सहाय्याने ते बांधायचं आहे. तर अशा प्रकारे मोहरीचा हा उपाय आपल्या वाहनासाठी करायचा आहे, जेणेकरून आपले संरक्षण त्या मोहऱ्या करतील. त्यानंतर घरात शांतता राहण्यासाठी आपल्याला एक पूर्ण नारळ सोलून घ्यायचा आहे. ते नारळ देवाजवळ ठेवायचं आहे, शेंडी देवाकडे ठेवायची आहे आणि सकाळ संध्याकाळ त्याच्यावर सात वेळा एक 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 एकामागून एक असे सात वेळा कापूर जाळायचे आहे. तर हे देखील आपल्याला उपाय करायचा आहे. आणि हा उपाय करताना म्हणजे दर पौर्णिमा आणि अमावस्येला हा नारळ आपल्याला बदलून घ्यायचा आहे आणि जो जुना नारळ आहे त्याचा आपण प्रसाद म्हणून खाऊ शकतो. आणि समजा नारळ खराब निघालं असेल तर आपल्याला ते विसर्जन करायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, पितराची सुद्धा आपल्याला या दिवशी सेवा करायची आहे. आणि अमावस्या ही म्हणजे पितरांचीच असते, तर पितरांची आपल्याला काय सेवा करायची आहे की सा सायंकाळी आपल्याला काय करायचं आहे, आपल्या गावामध्ये म्हणा किंवा आपल्या कुठे पण जवळपास नदी असेल किंवा तलाव असेल किंवा आपल्या विहीर असेल तर तिथे आपल्याला काय करायचं आहे, तुपाचा दिवा जाळायचा आहे. पण तुपाचा दिवा जाळताना आपल्याला वात कोणती हे वापरायची आहे, आपल्याला लंबी वात वापरायची आहे, कारण पितरांसाठी लंबी वातच असते. गोल वात म्हणजे गोल म्हणजे आपली जी ही असते बत्ती, खडी बत्ती म्हणतात तिला, तर ती आपल्याला वापरायची नाही. जी लंबी वात असते ती आपल्याला वापरायची आहे आणि ते आपल्याला तिथे लावायचं आहे. आता समजा तुमच्या अवेलेबल नसेल नदी म्हणा, तलाव किंवा मग विहीर अवेलेबल नसेल तर तुम्ही पाण्याच्या माठाजवळ किंवा पाण्याच्या हंडा म्हणजे पिण्याचा जो आपला माठ असतो तिथे किंवा पिण्याचा जो आपला हंडा असतो तिथे तुम्ही दिवा लावायचा आहे तुपाचा. त्यानंतर आपल्या सायंकाळच्या वेळेस आपल्या घराच्या बाहेरसुद्धा दक्षिण दिशेकडे तोंड करून आपल्याला दिवा लावायचा आहे तुपाचा. आणि खाली ना तुपाचा किंवा तेलाचा लावू शकता बाहेर. आणि खाली त्याच्या म्हणजे दिव्याला आपलं एक प्लेट ठेवायची आहे, प्लेटमध्ये थोडे तांदूळ टाकायचे आहे, तांदूळामध्ये हळदी कुंकू टाकून त्यावर आपल्याला दिवा ठेवायचा आहे आणि आपल्या उंबरठ्याच्या बाहेर दक्षिण दिशेला तोंड करून आपल्याला दिवा लावायचा आहे. तर अशा प्रकारचे हे उपाय होते. तर तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक चॅनलला सॉरी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.